शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव यांनी प्रचार दौऱ्यादरम्यान खैरेनगर येथे भेट दिली आहे. गावातील कार्यकर्त्यांनी वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आढळराव यांचं स्वागतही केलं. हनुमान मंदिरात जाऊन आढळराव यांनी दर्शनही घेतलंय. या प्रसंगी ग्रामस्थांच्या समस्या त्यांनी ऐकून घेतल्या आणि उचित उपाययोजना करण्याचं आश्वासन देखील दिलंय. यावेळी उपस्थित नागरिकांना संबोधित करताना भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान उपाध्यक्ष प्रदिप वळसे पाटील म्हणाले की झोपेतून उठून जरी कोणाला विचारलं की कोणाचं सरकार येणार आहे तर कोणीही सांगेल की मोदी सरकार. मग त्यांच्या विचारांचे शिलेदार असलेले शिवाजी आढळराव पाटील असतील तर मग विकासाला मोठा हातभार लागेल आणि सर्व प्रलंबित प्रश्न मार्गी देखील लागतील. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
देशाचे पंतप्रधान ठरायचे, देशाची नीती ठरायची. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये उद्या आता रात्री पार उद्या झोपेत जरी एखाद्याला विचारलं तर उद्याचं सरकार कोणाचं येणार आहे, तरी सुद्धा नरेंद्र मोदींचं सरकार येणार आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून त्या विचाराच्या एक चांगल्या पद्धतीचा शिलेदार म्हणून शिवाजीदादांना त्या ठिकाणी निवडून पाठवायचं. आपल्या 5 वर्षामध्ये जो काही आपला भ्रमनिरास झालेला आहे तो भरून काढायचा आहे, ती सगळी विकासाची कामं मार्गी लावायची. आपल्या 12 गावच्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये शिवाजीदादा आवर्जून बोलतील, पण मी आवर्जून या गोष्ट तुम्हाला सांगतो की 12 गावच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये केंदूरला चक्री उपोषण झालं, तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होते. नामदार वळसे पाटील साहेब रात्रीच्या 10-11 वाजता प्रकाश बापू आपण सर्वजण साहेबांबरोबर त्या ठिकाणी भेट द्यायला गेलो आणि साहेबांनी तुम्हाला आश्वासित केलं की तुम्ही अधिवेशन आहे, नागपूरला हिवाळी अधिवेशन आहे, तुमच्या 12 गावच्या त्याचे प्रतिनिधी त्या ठिकाणी या. त्यावेळेस शिवाजीदादा राष्ट्रवादीमध्ये नव्हते तरी सुद्धा साहेबांनी तिथं केंदूरच्या त्या व्यासपीठावरून सांगितलं की या विभागाचे माजी खासदार शिवाजीरावांना सुद्धा मी त्या ठिकाणी मिटिंगला बोलवतो आणि आम्ही दोघं मिळून त्या ठिकाणी हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावतो. विलासराव नेते, तुम्ही बाबुराव पाचरण्याचे कार्यकर्ते, मला माऊलींनी हीच ओळख पहिल्यांदा करून दिलेली आहे आणि म्हणून बाबुराव पाचरण्यांचा माझा सुद्धा खूप जवळून संबंध आला, भगवंतराव शेळकेंचा संबंध आला. अति संवेदनशील माणसं आहेत ही, तुम्हाला टोचलं तरी त्याच्या वेदना ह्या मंडळींना होतील अशा पद्धतीचं शिवाजीदादांचं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून उद्याचे आपले सगळे प्रश्न सोडवण्यासाठी, उद्याचे आपले पाठीमागचे प्रलंबित असलेले प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय आमदार वळसे पाटील साहेब आणि शिवाजीदादा आता एक आहे आणि या भावनेतून आता आपल्याला सगळ्यांना शिवाजीदादांना प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजयी करायचे. घड्याळापुढचं त्या ठिकाणचं बटन दाबून या देशामध्ये नरेंद्र मोदींचं सक्षम अशा पद्धतीचं नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी पुन्हा एकदा सरकार आणायचंय. आपल्या परिसरातले अनेक प्रलंबित प्रश्न सोडवायचे आणि म्हणून अधिक काही न बोलता आज मोठ्या संख्येने आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. पाठीमागच्या काळामध्ये खरं तर एक महिन्यापूर्वी 27 तारखेला पहाटे आदरणीय आमदार वळसे पाटील साहेबांचा त्या ठिकाणी घरामध्ये थोडासा अपघात झाला, त्या ठिकाणी कमरेचा खुब्याचा हाड मोडलेला आहे, हाताला फ्रॅक्चर आहे. अशा अवस्थेमध्ये सुद्धा आदरणीय आमदार वळसे पाटील साहेब आम्ही भेटायला गेलो तरी 15 मिनिटापेक्षा जास्त वेळ आम्हाला त्या ठिकाणी थांबून देत नाही. तुम्ही मतदारसंघामध्ये फिरा, तुम्ही गावागावांमध्ये जा आणि लोकांना हे पद्धतीने सांगा की आपल्या सगळ्यांनी पुढेही कोणी कमी पडता कामा नये. माऊली, तुम्ही ट्रान्सफॉर्मरच्या संदर्भातला विषय मांडला, या ठिकाणी शाळेच्या संदर्भातला विषय मांडला, पाठीमागच्या काळामध्ये दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये टँकरचा विषय मांडला, हे सगळे सोडवण्यासाठी नामदार वळसे पाटील साहेब आदरणीय शिवाजी दादा सातत्याने आपल्या पाठीशी आहे, भविष्य काळामध्ये आपल्या पाठीशी आहे. आणि येत्या काही काळामध्ये आपल्या 12 गावच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा या दोन नेते मंडळींच्या पुढाकाराने निश्चित त्या ठिकाणी सोडला जाईल, अशा पद्धतीचं भावना या निमित्ताने व्यक्त करतो. अधिक काही न बोलता आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.